सोलापूर लोकसभा उमेदवार राम सातपुते यांच्या समर्थनार्थ काल सोलापुरात महायुतीची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी सोलापूर शहर जिल्ह्यातील भाजपचे अनेक मोठे नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना आनंद चंदनशिवे यांनी राम सातपुते यांच्या भाषणाचा उल्लेख करत डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा कार्यकर्ता म्हणून राम सातपुते यांची ओळख आहे, अशी प्रतिक्रिया दिली.
लोकसभेचा उमेदवार कधी डिक्लेअर होणार याच्याकडे सर्वच लक्ष या ठिकाणी लागून होतं. परंतु मी ज्या वेळेला मुंबईला विधानसभेचं अधिवेशन होतं त्याच वेळेला सचिनदादा कलशे कल्याण शेट्टी आणि आदरणीय आपले खासदार साहेब रामभाऊ त्या ठिकाणी माझी भेट झाली होती. एकंदरीत त्या ज्या त्या चर्चेवरून मला असं वाटत होतं की राम सातपुते साहेबच या ठिकाणी आपले खासदार म्हणून या ठिकाणी येणार आहेत, ही मला सुद्धा या ठिकाणी आनंद होत होता. कारण राम सातपुते साहेबांना मी डीपीडीसीच्या माध्यमातून ते आमदार जरी त्या भागातील राहिले तर त्यांची एक तळमळ आपल्या विधानसभा मतदारसंघापुरते असेल किंवा राज्यामधल्या एमपीएससी युपीएससी परीक्षेच्या संदर्भातले विषय असू द्या, सभागृहामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं भाषणं केले ती महाराष्ट्रातल्या सर्व आंबेडकरीवादी लोकांना एक वेगळ्या पद्धतीची छाप रामभाऊजी या ठिकाणी पडलेली आहे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेली आहे. परंतु या ठिकाणी मी जरा तुम्हाला यायला थोडा वेळ झाला, परंतु येणाऱ्या या महिना दीड महिन्याच्या काळामध्ये आमचे सगळे मतभेद असतील आम्ही बाजूला ठेवू, पण सोलापूर शहरातून या लोकसभा मतदारसंघामधून विक्रमी मतांना रामभाऊ यांना या ठिकाणी निवडून देण्यासाठी महाराष्ट्राच्या पक्षाच्या वतीने प्रयत्न करेल, एवढंच या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.